भारत आणि जपाननं दहशतवादाविरोधात सहकार्य करण्यावर सहमती व्यक्त केली आहे. जपानचे संरक्षण मंत्री जनरल नकातानी 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. नवी दिल्ली इथं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि जनरल नकातानी यांच्यात आज द्विपक्षीय चर्चा झाली. जनरल नकातानी यांनी यावेळी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला. जपान सरकारनं दिलेल्या पाठिंब्याबाबत राजनाथ सिंह यांनी जपानचे आभार मानले आहेत. तत्पूर्वी जनरल नकातानी यांना माणेकशॉ सेंटर इथं मानवंदना देण्यात आली. जनरल नकातानी यांनी राष्ट्रीय युद्ध स्मारक इथं पुष्पचक्र अर्पण करून हुतात्मा जवानांना आदरांजली वाहिली. भारत आणि जपान यांच्यातल्या संबंधात संरक्षण हा महत्त्वपूर्ण पैलू असून दोन्ही देशांच्या संरक्षण मंत्र्यांमधील गेल्या 6 महिन्यातली ही दुसरी भेट आहे. पहलगाम दहशत